कोपरगावात सोळा लाखांचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कारवाई, पाच जणांवर गुन्हा दाखल. स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह. कोपरगाव शहरात व उपनगरांमध्ये अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू असून यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार निर्माण होत आहे. कोपरगावात सुरू असलेल्या अवैध व्यवसायांवर थेट नगर स्थानिक गुन्हा शाखेने कारवाई करत सुमारे सोळा लाख एक हजार एकशे चाळीस रुपयांचा विविध कंपन्यांचा गुटखा व पिकअप गाडी क्रमांक एम पी शेहेचाळीस जी तेवीस सत्तावन्न अंदाजे किंमत सहा लाख असा एकूण सोळा लाख एक हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पुलतांबा चौफुली येथे बुधवार चोवीस एप्रिल रोजी जप्त करण्यात आला आहे. याबाबत संतोष राजेंद्र खैरे, सायबर पोलीस ठाणे नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी गाडी चालक राजू भिल मध्य प्रदेश, मितेश भाबड इंदोर, अभय गुप्ता इंदोर, योगेश कटाळे कोपरगाव, किरण लामखडे संगमनेर यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपी मात्र फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करत आहेत. एकंदरीतच शंभर किलोमीटर वरून स्थानिक गुन्हा शाखा कार्य करत आहेत. हा अवैध व्यवसाय स्थानिक पोलिसांना दिसत नाही का? अनेक ठिकाणी मटका, जुगार, गावठी दारू अड्डे, अवैध गुटखा विक्री शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी राजरोसपणे सुरू आहे. या सगळ्या गोष्टींकडे मात्र पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही? यामागे काही आर्थिक हितसंबंध आहे का? या अवैध व्यवसायांवर स्थानिक गुन्हा शाखाच कारवाई करू शकते का? असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. थेट इंदोरहून कोपरगाव येथे एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्याची तस्करी होत असेल तर यामागे नक्कीच कोणाचा तरी मोठा हात असल्याशिवाय हे होणे सहज शक्य नाही. इतर वेळेला कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहर रात्री लवकर बंद करण्यात येते. बंद फक्त सर्वसामान्य व्यापारी वर्गाचा असतो. मात्र अनेक ठिकाणी उशिरा रात्री अवैध व्यवसाय सुरू असतात, त्यावर मात्र कारवाई होत नाही. हा देखील मोठा विषय आहे. यावर वरिष्ठ अधिकारी तरी कारवाई करतील का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये उपस्थित झाला आहे.